देवी आपल्या समोर सादर करतायत होता जीवा म्हणून वाचला शिवा होता जीवा म्हणून वाचला शिवा अफजल खानाच्या भेटीसाठी महाराज निघाले चालता चालताच थांबले महाराजांनी जीवाला विचारलं जीवा खात्री आहे आता का आता जीवाला काही कळ ना अफजल खानाच्या भेटीला निघालोय तलवार तर घेतली असेलच की कात्री कशाला महाराजांनी परत विचारलं जीवा कात्री आहे का आता जीवा नाजिक समाजाचा म्हटला जी आहे की काढ काढ आमची दाढी बारीक कर आमची दाढी बारीक कर इतकी बारीक कर की भेटीच्या वेळी अफजल खानाने जर हातात धावायची म्हटली तर त्याच्या हातात आली नाही पाहिजे नियोजनानुसार जातानाच प्रत्येकाला कामगिरी दिली महाराजांनी जीवाला सांगितलं जीवा तू आमच्या बरोबर आज शामीने द्यायचं पण तू खानाकडे बघायचं नाही तू माझ्याकडे बघायचं नाही तू कृष्णाजीकडे बघायचं नाही आमचं काय चाललंय तुला देणं घेणं नाही तू फक्त बंदा बघायचा बस अंबाजी कावजीला सांगितलं तू आमच्या बरोबर खाली यायचं पण तू आज शामिनात यायचं नाही तू शामिनेच्या बाहेर तू खालाकडे बघायचं नाही तू माझ्याकडे बघायचं नाही आमचं आज काय चाललंय तुला देणं घेणं नाही पण अफजल काल तर शामिनातला जिवंत बाहेर आला तर त्याला जिवंत सोडायचं नाही ही जबाबदारी तुझी प्रत्येकाला जबाबदारी दिली आणि महाराज गडावरून उतरले साधे बारा वाजता निघालेले राजे खानाच्या छावणी बाहेर बरोबर दोन वाजता पोहोचले बरोबर दोन वाजता खानाला वर्दी मिळाली शिवाजी राजे येतात तसा खान उठून उभा राहिला समोर पाहिलं पाच साडेपाच फुट उंची राजे देखने रुबाबदार शिवाजी राजे येतात तसं खानाने वकिलाला विचारलं हे शिवाजी वकिला वाग्दायी पाकी नृत्य पथक आपले एकवीस कलाकार या पथकातील सगळे कलाकार पुढे महाराष्ट्राची भगी पताका जांजवाला आणि हुकमे का राजेश लाड ताशावरती त्यानंतर चार ढोल सनई सूर सनईवरती रिटर्न फ्रॉम दुबई मैनुबाई मैनूबाच्या समोर मास्टर राजेश लाड दोघांची नजर मका समोर आणि या संघाचे वैशिष्ट्य आहे आपण संघ बघितले दोन डोल त्यानंतर ताशा पुन्हा दोन डोल, या ठिकाणी उलट आहे पहिला ताशा नंतर चार डोल श्री <laughs> वागदाय देव पाकी रुद्ध बद्दल तनाळी

पूर्ण बाहेर आमल्या बाजीवर ठेव ट्रक लावून नृत्याचा आनंद घेतला आहे तर थोडा फिरक लावा नृत्याचा आनंद घेऊ शकता नृत्याचा थोडं स्पर्धेची बक्षीस प्रमाण आहे प्रथम प्रशांत पंधरा हजार रुपये दोन रुपये पंधरा हजार मॅक्सिमम

स्मरणार्थ वार साथ त्रिलोकचंद्र हा त्यांचा नातू आहे आणि साधू त्रिलोक चंद्र यशोरीराव हो। यांचे म्हणजे दहा जे तृतीय क्रमांकाचं आहे तृतीय क्रमांकाचा आता सत्ते केलेला आहे तो पहिल्याचा श्री तुकाराम गोविंद माडे यांच्या स्मरणार्थ श्री प्रकाश तुकाराम तो okay.

उत्कृष्ट ताक्या वाद पैलसाशी विश्वनाथ सुरमांच्या स्मरणार्थिवराम चंद पाकडून हा स्पेशन करण्यात आलेला आहे उत्कृष्ट ताक्यावाद उत्कृष्ट धानवाद यासाठी प्रश्न करण्यात आलेलं आहे पैलचा विश्वनाथ सुरम यांच्या स्नाथ कुमारी शिवराम आठ मारकडून उत्कृष्ट विचार नक्त त्यागी शिवराम पाटोम जाधव यांचा सामनाथ कुमार जे लग्मरम जाधव ज्याकडून खरा कृष्ण झालेला आहे उत्कृष्ट समीवर्धन त्यालाच वी शिवराम पटोळून जाधव यांचा सामनार्थ कुमार जय लग्मरम जाधव ज्याकडून हा कृष्ण झालेला आहे उत्कृष्ट डेटासाठी यशस्वी कॅमेरा जे काय केल्या तसं करून यांच्या तुम्हाला वेळ असणार याच करून पहिल्याच हे जनादन होऊन गेले त्यांच्याच म्हणण्यास किंवा त्यांचे जो प्रथमिक हा जसं जनद आहे देखील सहा संद होते आणि प्रथम दिशे यांनी चुकीच त्याच्यामुळे गेलो यांच्या तुम्हाला फेस्टिवल गेले ज्यांच्याकडून तिथं घेणं झालेलं आहे

ಆಸ

आणि शेवटी काही सेकंद असताना संपूर्ण